बाई वाव, किती छान वाण दिलंय ना, एकदम भारी वाण दिलंय, मस्त छान एकदम. आवडलं का बाई तुम्हाला? कामाची गोष्ट आहे हा. संध्याकाळी मस्त लवकरच पाच साडेपाच वाजता झाडू लावून घ्यायचा पुऱ्या घरामध्ये. भांडे कुंडे काय आहे ते पहिलेच घासून घ्यायचे, मस्त हातपाय तोंड धुवायचा आणि संध्याकाळी साडेसहा सात वाजता मस्त दिवा लावायचा घरामध्ये देवऱ्यावर देवापाशी. मन अगदी प्रसन्न होते, मनाला प्रसन्न लागते आपल्या आणि घरामध्ये बी रमणूक राहते. आपला असा दिवा दिसते ना जळताना देवापाशी, एक अगरबत्ती लावून द्या, मस्त रमणूक लागते. बाई आणि सकाळी नाही लावायचं का? काहून नाही, सकाळी बी लावायचा. सकाळी उशिरा नाही लावायचा, उशिरा लावून काही फायदा नाही. सकाळी आपल्या सात साडेसात आठ वाजेपर्यंत दिवा लागून गेला पाहिजे. आपलं उठणं होत असन तर, नाही तर मग नाही लावला तर चालते. मस्त संध्याकाळी लावून घ्या मस्त. सकाळी आपण उठत असन तर सकाळी लावून घ्या, अंग पाय धुवून उठल्याबरोबर अंग पाय धुवून मस्त सात साडेसात आठ वाजता मस्त दिवा लावून द्या सकाळी संध्याकाळ. मस्त रमणूक लागते घरामध्ये, आपल्या मनालाच प्रसन्न लागते. हो मी सकाळी नसते लावत, पण मी आता लावत जाणार. तुम्ही दिला ना दिवा, आता मी लावत जाणार सकाळी पण आणि संध्याकाळी पण. कमलानं बी मस्त वाण दिलं, असं वाटते सोन्याचीच वाटी, सोन्याची कटोरी. हा कमला सोन्याचीच दिसते, मस्त वाण दिलं. हो खरंच मस्त वाण दिलं इन बाईनं. काय लागते मस्त सोन्याचीच कटोरी लागते मस्त. मी तर याच्यात चहाच पेत जाईन बा रोज मस्त. पण समोताबाई तुम्ही मला डबल डबल वाण दिलं ना. मागच्या वेळेला मी तुमच्या घरी आली होती, माईची तब्येत खराब झाली म्हणून चालली गेली होती. अरे हो हो, कशी आहे मग आता तुमच्या आईची तब्येत? झाली का ठीक? दवाखान्यात गेलेलं होतं का? काय झालं होतं? जास्त काही नाही, ते लहान पोरगी अशीच घाबरली होती, थोडासा खोकला सर्दी खोकला होता. तर नाही म्हणे दवाखान्यात नाही जात म्हणे, एवढ्यासाठी काय दवाखान्यात नेता म्हणे मले म्हणे. तर गेली आणि मग त्याच दिवशी वापस आली बा. तर कमलाजवळ तुम्ही माय वाण पाठवलं, कायले पाठवलं मग आता कायले दिलं मग आता नका नाही देवायला पाहिजे होतं मग. ते दोन दोन वेळा वाण देता काय मला? मग काय झालं तर माहीनीला नाही दिली का मी दोन दोन वेळा? हा काय झालं तर दिली तर? घ्या ते तवाचं तवा त्यात वेगळं होतं, ते मा घरचं हळदी कुंकूचं होतं ते. आता हे वाण आहे तर हे बाईच्या घरच्या हळदी कुंकूचं वाण आहे, हे पायधुनीचं वाण होय, हे वेगळं वेगळं आहे दोन्ही वाण. हो घ्या ठेवून घ्या मस्त, दोन्ही मस्त कामाच्या चीज आहे नाही का बाई शांताबाई? हो पण खरंच दोन्ही कमलानं दिलं हे बी मस्त कामाची चीज आहे, मी बी याच्यात चहाच पेत जाईन. आणि तुम्ही जे ताट दिलं आरतीचं हे मस्त, मी तर रोज त्याच ताटात आरती करतो बाबा आता. हा आणि याच्यामध्ये दिवा लावत जाईन आता. हो पण वाण मस्त दिलं बा दोघे येईन ना, शोधून काढलं मस्त. महाग आहे, शोधून काढले काढलं, महाग आहे महाग आजकाल कोणाकोण देणं होते का बोलले का? हो हो खरंच पण महाग आहे, लय महाग आहे. समोताबाईच्या इथचं वाहन बी महाग आहे आणि कमलाच्या इथचं वाहन बी महाग आहे. हा महाग चीज चांगलीच राहते. चला व बापा कमला, आम्ही जावा काय व आता? झालं ना आता हळदी कुंकू तर जावा काय आम्ही?
हो हो निपटलं, माय बी निपटलं झालं बापा, माय बी हळदी कुंकू झालं, जमलं. हो आता जाऊ शकता, हो काही हरकत नाही विमलाताई. चला हो चला मग आता, चला चला झालं ना, चला आता आपण चाललो जाऊ. चल बाई कमला जातो बापा. बरं कमला चाल मग. हं? हो हो ठीक आहे.
मनीषा मनीषा.
हो आई बोला ना, काही हवंय का तुम्हाला?
नाही नाही मला काही नाही पाहिजे. अर्जुन नाही दिसून राहिला म्हटलं. आता सगळे तिथं जोड्यानं बसले होते. हं? आणि अर्जुन कुठं गेला? तो काऊन नाही बसला तुझ्या संग? तू काऊन एकटी बसली होती? आता तिथं सगळ्याचे देखत मी विचारले नाही, पण मा मनामध्ये तेच गोष्ट घोळत होती, अर्जुन कुठं आहे? हा कुठं गेला तो?
आ, गेले ना ते, गेले ते
कुठं कुठं गेला?
ड्युटीवर गेले ना त्यांच्या यवतमाळला, सकाळीच गेले ते, तुम्ही यायच्या अगोदरच गेले ते. म्हणत होते त्यांची सुट्ट्या संपल्या आता, तर मी आज जातो म्हणत होते. तर तरी मी त्यांना म्हटलं की आई आज येणार आहे, थांबा तुम्ही, आपण उद्या सोबत जाऊ. तर नाही म्हणाले, मला जावंच लागणार म्हणाले. तर ते गेले ना, सकाळीच गेले ते.
असं काय गावली गेला काय? सुट्ट्या संपल्या असं त्याच्या, मग काही येईन मग आता तुला घेवाले? हं?
आता आई हे बघा मला घ्यायला ते येणार नाही, ते म्हणाले की आई येणार तर आई सोबत तू उद्या येऊन जाशील असे म्हणले ते. तर आपण दोघे उद्या सासू सुना चाललो जाऊ.
उद्या जाऊ म्हणजे रातभर राहायला लावतो का म्हणजे?
हो राहा ना आई, आता रातभर राहा ना, काय होते रात्रभर. मग उद्या सकाळी आपण दहा अकरा वाजता आंघोळ वगैरे करून चाललो जाऊ दोघ्या तिघ्या जणी, असेच म्हणाले ते. तुम्ही येऊन जा म्हणाले, म्हटलं हो येऊन जाते आम्ही.
हो हे नाही राहील ना हे समोताबाई, हे थोडी राहील, हे तीन सुनान हे घेऊन राहील का हे?
त्यांना जाऊ द्या, तुम्ही राहा, आपण इकडून उद्या आपण चाललो जाऊ. त्यांना जाऊ द्या आज जाते तर.
नाही मी म्हटले का आजच चाललो जाऊ म्हटलं आपणही आता, तिकडे वाखा होत असं ना हो त्या सासऱ्याचा अर्जुनचा खावा पिवाचा. हा आजच चाललो जाऊ म्हणतो होतो म्हणत होती मी.
आता जाऊ ना आई, उद्या जाऊ ना आता, आज वर केलं ना त्यांनी, आता एका रात्रीसाठी काय, उद्या चाललो जाऊ. थांबा ना आता एक रात्र. येईन बाई चला ना जेवाले बसा ना, बसल्या सगळे जेवाले. मनीषा काय वा जेवाले बसव ना, जेवाले बसव ना. मी तिकडेच पाहून राहिली तुम्हाला येईन बाई, म्हटलं गेल्या कुठं गेल्या कुठं, इकडे आहे का तुम्ही? चला ना बसा ना जेवाले, बसले ना सगळे, या ना या येईन बाई, चला चल मनीषा.
आ, हो हो चला ना बसतो ना चला. अर्जुन नाही दिसला ना मले, म्हणून तिला विचारत होती का कुठं गेला बा, म्हणले काही घेवाले की पाठवलं काय, म्हटलं त्याला सरे घरी आहे ना तोच नाही दिसला म्हणून विचारत होते. ते म्हणते गेले म्हणते.
हो ना जवाई बापू तर सकाळीच गेले, त्याच्या सुट्ट्या संपल्या होत्या म्हणे, तर गेले ते. आता तुम्ही थांबा आता रात्रभर, उद्या सकाळी उठून अकरा दहा अकरा वाजता दोघे सासू सुना नातीन चालले दादा, असेच म्हणे जवाई.
हो म्हणून राहिली मनीषा अशीच म्हणते आता. ठीक आहे मग
चला मग जेवायला या चला.
हो चला.
जेव्हा जेव्हा घ्या येईन बाई, जेव्हा पोटभर, अर्ध्या पोटानं नको राहायचा, पोटभर जेव्हा इकून जाऊन जेव्हा नाही लागलं पाहिजे. <laughs> हो जेवतो बा, आता लागलं तेवढं तर पोटाला लागन तेवढं जेवू. आता एकखट्टे कसं होईन आता खाणं. <laughs> रात्रीचं आपण किती बी आपण जेवलं दुपारी तरी रात्रीचं थोडंसं हलकं फुलकं पाहिजेच पोटाले, नाही का? अहो रात्री खिचडी विचडी करून टाका, खिचडी बिचडी करून टाक जा इकून जाऊन रातच्या ना, बस होऊन जाते मग उली उली घास घास दोन दोन घास. नाही खिचडी कायले करा लागते, चांगली भाजी पोळी वरण भातच करा लागन ना. अरे हो हो भाऊ आहे नाही का, दोन पोरं आहेत आणि भाऊ बी आहेत नाही? हो हो बरोबर आहे बरोबर. ते अहो हो त्या मोठ्या भाऊले दिली मग जेवाले. अगं कमला ते कुठं आहेत? हा तेले वाढून दे ना, तेले जवाई बापूले, कमलेशले आणि अजयले दे वाढून. जेवले ना आई, जेवले जेवलेत ना ते सगळेच जेवले. मनीषाचे बाबा, कमलेश, अजय, हे दादा सगळेच तर जेवलेत ना. आता लेकरं सांभाळून राहिले झाले ते फुरसत. बाबाई जेवले. जेवले? मी कुठं होते हो मग ते जेवले तर मला माहितच नाही ना. तू तिकडे आराम करायला गेली होती खोलीत जरासा, तेव्हाच जेवले ते. असं येईन बाई. हा गॅस सुरू करा आणि पोटभर जेवा, नाही तर बस भाऊच्या आठवणीत कमीच जेवण. भाऊसाठी बी देतो डब्बा बांधून, त्याची आठवण करत बसू नका. हा ते बी जेवतील. <laughs> नाही यवतमाळवाला येईन बाई, तुम्हालाही म्हणतो जेव्हा पोटभर, तुम्ही भाऊची आठवण करू नका तुम्ही बी. त्याच्यासाठी देतो. अरे आज तर नाही उद्या बांधून देईन त्याच्यासाठी डब्बा.
आता बाई मी आठवण करत राहिली असती तर मी मा बहिणीच्या घरी कायले राहिली असती चार पाच आठ दिवस, धावत नाही गेली असती का मा बुड्यापाशी? हं? ते त्याचं करते ते बरोबर, मला चिंताच नाही त्याची. मी कुठं आली गेली म्हणजे दोघंही बापले का हारून मिरून करून घेते आणि खाते.
<laughs> हो बरोबर आहे.
आणि तुम्ही तर एकही रात्र राहत नाही बापा आमच्या घरी, आल्या का बस चालल्या, आल्या का बस चालल्या. तुम्हालाच तर गाडी आठवण येते सरपंच भाऊची. हं? त्याच्याशिवाय राहत नाही तुम्ही. पोरी बारीच्या देखत बोलायला लावतात.
तसं नाही बाई, तसं नाही. आता इकडे कामं होते ना, आता पत्रिका देवाला आलतो तर मग इकडे कामं होते ना लग्नाचे, त्याच्यानं नाही राहिलो. आणि मग तसा मोक्काच नाही आला ना आम्हाला कधी येवाचा रावाचा. आता एक वेळा नाही राहिलो होतो का? पुऱ्या गावातले बाया चार पाच जणी घेऊन आलती मी, तेव्हा नाही राहिलो होतो का? का हो मनीषा, राहिलो नव्हतो? कायच्या तरी कोणत्या तरी कार्यक्रमाला आलो होतो बा, तर राहिलो होतो ना आम्ही रातभर, नाही? हो राहिले होते रात. हो आई, दुर्गा देवी बघायला आले होते तुम्ही, तेव्हा राहिले होते. पा आठवलं येईन बाई, आठवलं तुम्हाला यवतमाळवाला येईन बाई, आठवलं? आम्ही जेव्हा दुर्गादेवी पाहायला आलो होतो नवरात्रात तेव्हा रात्रभर राहिलो होतो, राहिलो होतो ना. आणि सकाळी उठून नऊ वाजता निघालो होतो मग.
हा हो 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 बरोबर आहे बरोबर आहे. आपल्याला देव्या पाहून तिकून येवाले उशीर झाला होता. हो हो तेव्हा राहिले होते. हा हा बरोबर आहे बरोबर आहे.
घ्या गोष्टीच करता काय, घ्या जेवा. कमला थांबू आता, बोल नको, जेव दे. घ्या हो येईन बाई, घ्या घ्या जेवा जेवा बाई. काय काय नाव आहे तर जेवा, बिंदू, ललिता, काजल, जेवा घ्या. हो हो बाई जेवतो.
<laughs> हे नाही पटलं बा मला येईन बाई, तुम्ही आमचं आम्हालाच वापस केलं ना. नाही येईन बाई असं थोडी राहते. आता तुम्ही आम्हाला केलं, आम्ही तुम्हाला केलं, हाताले हात राहते तो. आमच्या घरून मा घरून मी तुम्हाला कोऱ्या हातानं कशी जाऊ देऊ, हे मला परवडणार नाही आणि मला साजरे दिसणार नाही. हम्म म्हणून ते असं नसते आमचं आम्हाला तर असं नसते येईन बाई. ते केलं ना पण तुम्ही बी वाण दिलं, तिळगुळ दिलं, जेव घातलं, आता हे कपडे लत्ते काय पाहिजे होते.
अं, नाही नाही बाई, ठेवा ठेवा, खुशीनं ठेवा, आनंदानं ठेवा. ते आमच्या इकडून छोटंसं भेट म्हणून ठेवा, ते कराच लागते. तुम्ही आम्हाला केलं तर आम्ही तुम्हाला कराच लागते.
म्हणजे आताच निपटवलं काय भाऊ? <laughs> हा आता म्हणजे आता समोर रसायले की अन्नाचे नाही वाटते येणी वायाले, म्हणून आताच दिलं का निपटून? <laughs>
नाही नाही बाई, असं कसं असं कसं आताच निपटवलं. आता रसाईचं वेगळं, ते अलग आहे, हे अलग आहे. रसाईले तर आणूच आम्ही. तुम्हाला नाही आणलं होतं का? तुम्हाला आणलं होतं, तुम्ही आम्हाला नेलं होतं, आम्ही रसाईले तर आणूच.
तेच म्हणतो बा आता तुम्ही आता हा, ठीक आहे, मी मजाक करून राहिली हा भाऊ, मजाक करून राहिली हा, मजाक केली.
समजते मध्ये बी समजते, मजाक केली तुम्ही म्हणून चालते, आपली मजाकबाजी आपल्या चालत राहते.
बर येईन बाई निघतो आम्ही मग आता. भाऊ चला मग निघतो. मोठ्या येईन बाई निघतो मग आम्ही. हो हो निघा निघा, सावकात जा सावकात जा. बाई मग येत नाही का तू?
आता तिकडं काय येऊ समोर बाई मी आता आता तिकडं काही येत नाही मी, आता इथूनच निघून जाईन उद्या सकाळी. मग सून ना देईन मी निघून जाऊ इथूनच सकाळीच ना.
हो तेच म्हटली, राहतं का मग रात्रभर?
हो बा आता येईन बाई म्हणते, मै सूनही म्हणते राहून जा आई रात्रभर. आता थांबतो रात्रभर, उद्या दहा अकरा वाजता चालली जाईन.
हो थांब थांब मग थांब. चला मग येईन बाई, ये बाई भाऊ चला मग निघतो.
हो हो हो.
बाप्पा रे कुठं गेलती बा मुन्या? नेलतं का बापा शामराव भाऊन पिक्चर पाहायला? हा का आला त्यावर फेब्रुवारी, हा आलन टाईम न गेलन टाईम. हा दे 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 दे.
काय इंदिरा बोलतो तू, तो जंगरटी माणूस, तो जंगरटी माणूस नाही ते का पिक्चर दाखवले? आणि आपल्याला काय समजते काय ते आलन टाईम गेलन टाईम बापा, काय चवय तर गेलन टाईम ते समजते काय आपल्याला?
मग काहून बापा एवढी साजरी साडी घालून बसली? पाहुणे घेऊन आले होते का हो कल्याणीले पावाले? असं काही असं नाही. कोणत्या गावची वा? काय करते पोरगा गिरगा? पसंत आली का पोरगी? काय बोलावलं का मग ते ना? हा
इथं अजून इस्तो नाही पेटला आणि गंजात दाय नाही पडली आणि पकली खिचडी. काय इंदिरा तू,
मग काहून ता काहून मग एवढी साजरी साडी तर आजभरी नाही घातली तू ना, काहून घालून बसली अशी साजरी साडी?
तुला माहित नाही काय पाहुणे नाही आलते का इथं कमलाच्या घरी पाहुणे? काल नाही म्हणे का कमला पाहुणे येऊन राहिले म्हणे, तिच्या इनी आलते ना पाय धुवाले.
हा माहित आहे मुले, आले होते तिच्या घरी पाहुणे. तर मग काय तुला बोलावलं होतं का मग? तू गेलती का मग?
मलेच नाही, साराईले बोलावलं होतं, सगळेले बोलावलं होतं. आणि तिच्या येणीनं बी दिलं वाण आम्हाला हळदी कुंकू लावून, आणि तिनं बी हळदी कुंकू केलं त्याच्यातच, कमलानं तिनंही दिलं आम्हाला वाण, सगळ्याले तर बोलावलं होतं.
हा माय, मुले तर नाही सांगितलं हो मग तिनं काल का बा इंदिरा मी ते मी बी करतो हळदी कुंकू, जाजू नको आज ठेल्यावर थांबजो असं मला तर नाही म्हणलं तिनं. पाहुणे येते म्हणे बापा, माई येते म्हणे पाय धुवाले, एवढं सांगितलं बाबा.
तुले बोलवायचं नसन म्हणून तुले सांगितलं नाही, असं काही असन.
म्या काय केलं बाबा आता? आणि गंगाले गंगाले बोलावलं होतं काय तर?
हो, तिच्याच तर घरी आलती ते, गंगाच्या घरी बोलावाले. मी, पार्वती, विमलाताई आम्ही गंगा गंगाच्याच घरी होतो, तर तिथंच तर आलते ते, तर तिथंच तर सांगितलं आम्हाला ते तिनं लगेच या म्हणे मा घरी म्हणे, माई येईन आली म्हणे, माई येईन म्हणते म्हणे सगळे गावातले बोला, तर मी बी करून टाकतो म्हणे हळदी कुंकू. तर मग तिथूनच आम्हाला बोलावलं, मग आम्ही तयारी केलेल्याच होत्या, चाललो गेलो डायरेक्ट तिच्या घरी. मग इकडून साऱ्या बाया आल्या, अं, बेबीबाई, कांता, शांताबाई.
हो काय, आता मी ठेल्यावर गेली होती, मग मा माईले बी नाही बोलावलं काय? हो माय, तुला बोलावलं होतं का कमलानं हळदी कुंकवाले? होय, मला काय नाही बोलावलं हळदी कुंकवाले, आणि बोलावलंही असतं तरी मी नाही गेली असती.
म्हणे आता तिच्या मायले बोलावून काय करू म्हणे, येणारही नाही म्हणे ते म्हणे, तर आणि इंदिरा नाही आहे म्हणे, तर अशी म्हणे बाई कमला.
असं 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 म्हणजे बोलावाच्या पहिलेच तिला माहित झालं का माई माई येणार नाही म्हणून. आणि मला सांगितलं असतं पहिले तर मी नाही थांबली असती काय? मला सांगितलं नाही ना तिनं, मला ठेल्यावर जाऊ दिलं आणि इकडे हळदी कुंकू केलं काय? बरीच आहे होते तर, आणि लग्न येवात कमी पडतो आपण, आणि तिनं असं केलं माझ्या संग. मी काय केलं होतं तिच्या? आणि काय दुश्मनी नाही, बोला चाल नाही, काही नाही, झगडा नाही, भांडण नाही, आणि काय झालं बाप्पा तिला अचानकच?
काय माहित, तशीच आहे ते, म्हणून तर ते गंगा भांडत राहते तिच्या संग, आणि आपण म्हणतो गंगाच बेकार आहे.
हम्म, जाऊ दे, होय तिकडे नाही बोलावलं तर नाही बोलावलं काय, तिच्या वानावर आहे का मी? आणि तिच्या वानावर आहे का मी अवलंबून? मा घरात काय भांडे नाही आहे? मा घरात काय हळदी कुंकू नाही मला लावाले? जाय तिकडे, नाही बोलावलं तर. हा नाही बोलावलं तर मी मोठी साजऱ्यानं तिच्या सुनीले बोलावली, तिच्या पोरीले बोलावली, तिले बोलावली, तिच्या मायले आणि जेवाले पुरा परिवार जेवाले बोलावली, आणि तिने हळदी कुंकू नाही सांगितलं मला. वा रे वा बायको.
मग असंच राहते इंदिरा, ज्याचं जेवढं करावं का नाही तो तेवढा बेमान होते. म्हणून कधी या इंदिरा या जमान्यात कधी कोणाचं काही करावं नाही, हा कोणाशी जास्त संबंधही ठेवावं नाही, आपलं घर बरं आणि आपलं काम बरं.
आता बापा गावगाड्यातला हवा आपण मोठा हारून मिरून मिसळून राहतो आपण, म्हणून केली बापा मी. तर मला काय माहिती अशा एकड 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 होते म्हणून, एकाट एकाट पैसे म्हणून, एकात टाकते म्हणून मला काय माहित.
जाऊ दे सोड, नाही बोलावलं तर नाही बोलावलं, तर याच्या पुढे तो घरी कोणी कार्यक्रम राहील का नाही इंदिरा, तू नको बोलावतो तिथे.
हा मी नाही बोलावत, आणि आता मी बोलतही नाही फुकट तिच्या संग. मी तर मग हा माय तर मग मी कोणासंग दुश्मनी करत नाही. हा आणि मग एक वेळा दुश्मनी केली का केली, मी डबल दोस्तानी करतच नाही मग. हा, माई दुश्मनी मोठी पक्की आहे मग. भुलली असन व इंदिरा, काय तू बी लेकरवानी होत, भुलली असन ते बाई.
माय तुला नाही माहित असं कोणी बोलते काय? घरचा कार्यक्रम असला आणि उद्या असं ग- उद्या आपल्या घरचा कार्यक्रम आज आपण बोलून जातो काय उद्या घरी कार्यक्रम आहे म्हणून? माय तू बी.
मग काय तर तिनं पहिलेच तर ठरवलं असं का उद्या मी बी हळदी कुंकू करून घेईन म्हणून. मग काय बोलते का वेळेवर कोणी काहीतरी? आम्हाला बी वेळेवर बोलावलं तिनं, लगेच चला म्हणे, लगेच चला म्हणे. मग गेलो बापा लगेच.
जाऊ दे वय तिकडे, मी नाही घेत टेन्शन. माय मला फुरसतच नाही ना फालतूची एवढं टेन्शन घेवायची. होय तिकडे, नाही बोलावलं तर नाही बोलावलं, जाय तिकडे.
काय गरज होती बाई, मला साडी नेसून दिल्या चालत होतं ना.
असं कसं चालत होतं विहीन बाई? पोराचं लग्न झालं आणि तुम्हाला साडी नाही नेसू मी? हं? तुम्ही आणला भैर इर तर चालते काय? म्या घेतलेला नाही चालत काय?
तसं नाही येईन बाई, नेसवल्या ना तुम्ही आता. मा सुनीले, मा नातनीले, मा पोराले दिला ना बस. मग काय आता घरातल्या सगळ्यालेच देणं काय गरजेचं नाही ना. तुम्ही त्याच्यासाठी बी दिला बा धोतर कमीच.
आता ते आले नाही म्हणून, नाही तर मी त्याईलेच नेसून दिली असती. मी मा घरून नेसूनच धाडली असती त्याईले बी. तर आले नाही म्हणून तुमच्या हाती तरी दिली.
हो आता त्याचे कामधंदा राहते ना, त्याच्या मागं वावर आहे, शेत आहे, तर तिकडे पाहावं लागते. ये जा आता तुम्ही काही येता आमच्या घरी तर.
तुम्ही बोलावा ना तवा.
आ, मोठ्या येईन बाई तुम्ही म्हटलं तुम्ही कधी या ना, तर किती दिवस आहात तुम्ही आता इथंच?
आता पाहू बापा आता काय म्हणते कमलाचे बाबा तर.
तरी नाही किमान तर आठ दिवस तर आहेच ना.
आ, हो हो आठ दिवस तर हवंच. केला का हो फोन गाडीवाल्याला? काय म्हणते, किती वेळात येतो म्हणते? ऊन तपून राहिली ना त्रिशा, ऊन आता उभी आहे. हं?
काय ले गाडी गिडी लागत होती, आम्ही दोघे सासून आहे, बस स्टँडवरून चाललो गेलो असतो एखादी एस टी पकडून.
नाही येईन बाई, गर्दी खूप राहते, लय गर्दी राहते, लेकरू संग आहे अ, तर गाडीवाला आहे ना आपला, फोन केला तर येते.
केलो मी फोन त्याले, केलो. अं, येतोच म्हणते, पंधरा मिनिटात येतेच. चला आपण तोपर्यंत चालू नाही का? येईन बाई, कसं पायाचा आपले व्यायाम होऊन जाते. व्यायाम करणं मोठं गरजेचं, नसा नाडा आपल्या खुले होऊन जाते. पण डेली करायचा हा, डेली व्यायाम पाहिजे. आपण मग एक दिवस केला, दोन दिवस नाही केला तर मग पाय अजून जकडते. करा तर डेली करा, नाही तर नको करा.
आ, काय ये बाई दादा, आता काय आपण व्यायाम करा, जे जे बसले बसले राहतात का नाही ते करतात व्यायाम. आपल्या कामामध्येच तर होऊन जाते, इकडे तिकडे चालन फिरन हारन, आपण बाजारले जातो दूर दूर, बस झालं. काय लय जास्त व्यायाम लागते आपल्याला. <laughs>
मनीषा तब्येतीची काळजी घे, हं? आणि त्रिशावरही लक्ष दे, ठीक आहे? हो आई, मी घेतेच ना, मी घेते. डॉली, अजय, बरं ठीक आहे. कधी येता मग आता तुम्ही माझ्या घरी? अजय कधी घेऊन येतो हिला?
मग पाहू ना बाई आता कधी टाइम भेटते तर येईन ना.
दिल्लीला जायच्या अगोदर एकदा ये माझ्या घरी, हा भेट घे, ठीक आहे?
तसं डोलीनं तर पाहिलंच आहे व आपलं घर, लहान होती तेव्हा येते मा घरी, नाही हो बाई डोली?
हो येत होते मी आईसोबत, आई आणत होती मला, येत होते मी मोठ्या आईच्या घरी मी जात होते.
आता मोठ्या आईचं पण घर आणि ननदबाईचं पण घर, आता डबल नातं नाही का डोली? हा फिक्स है ना? हो ताई. चालले का हो पाहुणे? कमला चालले वाटते पाहुणे. हो शांताबाई, मनीषा आणि इनबाई हे चालले. मग आई बाबा आहे, कमलेश बी आहे. असं असं मी त्या तिकडून पाहिली, म्हटलं पाहुणे चालले गड्या. चालले मग पाहुणे नाही, आता अर्ध घर खाली. हो चला काकू मग येते. हो बाई हो, सांभाळून जा, दोघेच जणी आहे काय? मग गाडी बस स्टँडवरून जाता काय? नाही गाडी बोलावली ना बाबांनी. असं असं हो, गाडीमध्ये मोठ्या गर्दी आहे आता. म्हणून शांताबाई माई येईन बाई म्हणते जात होतो, म्हटलं गर्दी आहे लेकरू आहे संग बोलावं म्हटलं, तो आपला गाडीवाला बरं आहे, येऊन जाते पंधरा मिनिटात येऊन जाते तो.
हा, आला आला गाडीवाला आला. चला मनीषा इनबाई चला या बसा चला, आला गाडीवाला.
चला मग येईन बाई, मोठ्या येईन बाई, चला मग भाऊ चला येतो.
हो हो ठीक आहे. त्रिशू येन बेटा, मामी जवळच राहायचं का? जायचं नाही का आपल्याला? आपल्या घरी जायचं आता. चला चला आता आपल्या घरी जायचं आपल्याला. हो चला चला घरी जायचं. ये ये चल डोली, मग येते. हं ये मग तू. हं शांता काकू चला येते. हो बाई हो ठीक आहे ताई, येते मी. आणि येईन बाई बॅगा इकडे मागं ठेवा आणि दोघे सासू सुना समोर बसून जा.
अ, बस व मनीषा, तू बस पहिले अंदरून, तिकडे बस तिले घेऊन, मग मी इकडे बसतो काठावर.
आई पकड गईला. ओडी बापरे त्रिशा, अ चालली मग त्रिशा. हो मा फोन करजो, फोन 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 फोन. हा ये ग ये, तुला नाही टाकत मी, ये चल. <laughs> चला मग गेले पाहुणे आता कमलाच्या इच्छे, थोडेसे राहिले आता अवचट अवचट, तर आता हेही जाईन. झालं मग. आणि तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईक तर कराच करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. उद्या पाहू आता हुरडा पार्टी. हं? हुरडा पार्टीत काय जम गमती जमती होते उद्या पाहू. तर उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. उद्या हुरडा पार्टी. हां चला मग ठीक आहे.